पुढील 3 दिवस राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा मुक्काम राहणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याचा घाट विभाग इथं गुरुवारी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलाय. पालघर, ठाणे आणि मुंबई इथं तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. जळगाव, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, जालना, बीड, लातूर, धाराशिव इथं मध्यम स्वरूपाचा, तर धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर इथं तुरळक पावसाची शक्यता आहे. विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा इथं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे 25 मे पर्यंत कोकणात मच्छीमारी बंद करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. तर कोणकोणत्या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा या ठिकाणांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर येलो अलर्ट कुठे कुठे आहे ते पाहूयात. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. सातारा, सोलापूर, संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, अकोला आणि त्यासोबतच अमरावती या ठिकाणी देखील येलो अलर्ट आहे.